नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण नियोजन म्हणजे काय, नियोजनाची व्याख्या आणि नियोजनाची वैशिष्ट्ये व प्रकार पाहिलेले आहेत. त्यानंतरचा नियोजन प्रक्रिया, नियोजन प्रक्रियेतील टप्पे हा घटक आपण अभ्यासणार आहोत. तर नियोजनाची प्रक्रिया ही दीर्घसूत्री, वेळ घेणारी आणि सातत्याने चालणारी असल्यामुळे त्याची रचना तर्कसंगतपणे करावी लागते. नियोजनात पायऱ्या किंवा अवस्था किती आणि कोणत्या असाव्यात हे संघटनेचे आकारमान आणि नियोजनाचा आकार यावर अवलंबून असते. नियोजनाची प्रक्रिया आणि त्यातील अवस्थांचा अभ्यास आपण खालीलप्रमाणे करणार आहोत. पहिली अवस्था आहे किंवा पहिला टप्पा आहे व्यावसायिक संधीचे आकलन करणे. व्यावसायिक संधीचे आकलन करणे किंवा अशा संधींची माहिती करून घेणे ही नियोजन प्रक्रियेची अवस्था मानता येत नसली तरी नियोजनाचा किंवा योजनेचा आधार असल्याने त्यास महत्त्व द्यावे लागते. व्यावसायिक संधी कोणत्या आहेत आणि त्याचे लाभ, लाभाची क्षमता आणि अशा संधीचा फायदा घेण्याची क्षमता व्यवसाय संघटनेके संघटनेकडे आहे काय, या सर्व बाबींची तपासणी करावी लागते. त्यामुळे व्यवसाय व्यवस्थापनास उपलब्ध संधींच्या संदर्भात उपलब्ध वातावरणाचा विचार करून त्याचा लाभ कसा आणि कितपत उठवता येईल आणि त्यातील धोके कसे टाळता येतील याचाही पूर्ण विचार करता येतो. त्यानंतर दुसरा टप्पा आहे उद्दिष्टांची निश्चिती. नियोजनाच्या प्रक्रियेत संपूर्ण संघटना आणि संघटनेचे विभाग किंवा शाखांची उद्दिष्टे निश्चित केली जातात. व्यावसायिक संधीच्या उपलब्धतेचा अभ्यास या कार्यात उपयुक्त ठरतो. उद्दिष्टे निश्चितीत अपेक्षित साध्य आणि जे करावयाचे आहे त्याचे अंतिम लक्ष्य कोणते ते दर्शवले जाते. नियोजनाची आखणी करण्याच्या प्रक्रियेत तयार केल्या जाणाऱ्या प्रत्येक योजनेचीही उद्दिष्टे निश्चित केली जातात. व्यवसाय संघटनेची उद्दिष्टे निश्चित करून त्याबाबत संबंधितांना पुरेशी माहिती दिली आहे की नाही हे नियोजनाचे कार्य योग्य प्रकारे आखण्यास मदत होते. त्यानंतर तिसरा टप्पा आहे पूर्वानुमान. व्यवसाय संघटनेच्या उद्दिष्टांच्या कार्याचा संदर्भात भविष्यकालीन परिस्थितीचा वेध घेण्याचे कार्य म्हणजे पूर्वानुमान होय. भविष्यकालीन परिस्थिती व्यवसायास अनुकूल असेल की प्रतिकूल असेल, अनुकूल परिस्थिती असेल तर त्याचा लाभ कसा घ्यावयाचा आणि प्रतिकूल परिस्थिती असल्यास असण्याची शक्यता वाटत असेल तर अशा स्थितीत कोणती काळजी घ्यावी याचा विचार केला जातो. त्यामुळे पूर्वानुमानामुळे उपलब्ध असणाऱ्या परिस्थितीच्या संदर्भात संघटनेचे कार्य कशा प्रकारे चालू ठेवता येईल आणि उद्दिष्टांची पूर्तता कशा प्रकारे करता येईल याबाबत पुरेशी काळजी घेता येते. त्यानंतर चौथा टप्पा आहे धोरणे आणि कार्यक्रमाची आखणी.
नियोजनाच्या प्रक्रियेत धोरणे आणि कार्यक्रमाची आखणी करावी लागते. नियोजनाची उद्दिष्टे लक्षात ठेवून खरेदी विक्री, उत्पादन, वितरण, अर्थ प्रबंधन, कर्मचारी प्रबंधन, साधनसामग्री, उधारीची सवलत इत्यादीबाबत धोरणे ठरवून त्या संदर्भात विशिष्ट कालावधीसाठी कार्यक्रमाची आखणी केली जाते. कार्यक्रमात म्हणजे कृती योजना होय की ज्याचे अंतिम ध्येय उद्दिष्टपूर्ती हे असते. यानंतर पाचवा टप्पा आहे पर्यायांची ओळख. पर्यायांचा शोध घेणे आणि त्याची ओळख करून देणे ही नियोजन प्रक्रियेची पुढील अवस्था आहे. पर्याय म्हणजे उद्दिष्टप्राप्तीसाठी उपलब्ध असणारे पर्याय होय. व्यवसाय संघटना आणि नियोजनाची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी विविध पर्याय उपलब्ध असतात. यामध्ये उत्पादनाच्या प्रमाणात वाढ करणे, इतर क्षेत्रात संघटनेने प्रवेश करणे, संघटनेचे आकारमान वाढवणे, अन्य व्यावसायिक संघटनांशी सहकार्य करणे इत्यादीपैकी कोणत्याही पर्यायाची निवड करून उद्दिष्टे साध्य करता येतात. यातील प्रत्येक पर्यायाचे असणारे गुणदोष हे विचारात घ्यावे लागतात. यानंतर पर्यायांचे मूल्यमापन. यामध्ये उपलब्ध पर्यायांचा सखोल अभ्यास करून त्यांचे गुणदोष विचारात घ्यावे लागतात. पर्यायांपैकी एका पर्यायात नफ्याचे प्रमाण अधिक असू शकते, परंतु अधिक गुंतवणूक करावी लागते. एखादा पर्याय असतो की ज्यात गुंतवणूक कमी करावी लागते, परंतु नफ्याचे प्रमाण कमी असते. उपलब्ध पर्यायात एखादा पर्याय असा असतो की ज्यात व्यवसाय सुरू करण्यासाठी लागणारा कालावधी जास्त असतो, परंतु दीर्घकाळासाठी नफा पुरेशा प्रमाणात मिळत राहण्याची शक्यता असते. यामुळे पर्यायांचे मूल्यमापन करणे गरजेचे असते. यानंतर पर्यायांची निवड. वरील प्रमाणे सांगितल्याप्रमाणे उपलब्ध असणाऱ्या पर्यायांचे मूल्यमापन करून त्यातून व्यवसाय संघटनेचे आकारमान, वातावरण, भांडवल, उपलब्ध संधी आणि अन्य बाबींचा विचार करून योग्य पर्यायाची निवड केली जाते. त्यानंतर सहाय्यक योजनांची आखणी. तर नियोजन विभाग आणि योजनाकार व्यवसाय संघटनेच्या मुख्य योजनेची आखणी करतात. यामध्ये मुख्य योजनेस सहाय्यक अशा अन्य योजना आखल्या जातात. उदाहरणार्थ यंत्रसामग्री खरेदी योजना, कच्चा माल साहित्य खरेदी योजना, भांडवल उभारणी, कर्मचारी भरती आणि प्रशिक्षण या योजना आणि अन्य योजना मुख्य नियोजनास किंवा योजना आणि कार्यक्रमपूर्तीस मदत करीत असतात. यामुळे योजनांची आखणी करणे नियोजनामध्ये गरजेचे असते. यानंतरचा टप्पा आहे अंदाजपत्रक तयार करणे. तर प्रत्येक व्यवसाय म्हटलं की त्याच्यासाठी अंदाजपत्रक तयार करणे गरजेचे असते. यामध्ये क्रियांचा क्रम ठरवणे, त्यांची ठिकाणे ठरवणे, त्यांचा क्रम निश्चित झाल्यानंतर त्या क्रिया व प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी लागणारी साधनसामग्री, उपकरणे, मनुष्यबळ आणि अन्य बाबींचे अंदाजपत्रक तयार केले जाते. असे अंदाजपत्रक तयार केल्यामुळे जमा आणि खर्चाच्या बाबी समजतात. त्यातून काही उणीवा किंवा अडचणी राहत असतील तर त्या दूर करण्यासाठी उपाययोजना येतात.
अंदाजपत्रक तयार केल्यामुळे व्यवसाय संघटनेतील क्रिया व प्रक्रियांवर केल्या जाणाऱ्या खर्चावर नियंत्रण ठेवणे शक्य होते. यानंतर नियोजन प्रक्रियेतील शेवटचा टप्पा आहे अनुकरण आणि पाठपुरावा. अनुकरण किंवा पाठपुरावा म्हणजे व्यवसाय संघटनेत नियोजनाची अंमलबजावणी होण्यासाठी सुरू असलेली कार्ये ही निर्धारित योजना आणि कार्यक्रमानुसार चालू आहेत का आणि त्यातील काही अडचणी किंवा अडथळे येतात का, त्याची पाहणी करून वरिष्ठांना त्यासंबंधी अहवाल किंवा माहिती देणे, तसेच वरिष्ठांकडून प्राप्त निर्देशनानुसार कार्यात सुधारणा करणे यालाच अनुकरण किंवा पाठपुरावा असं म्हटलं जातं. अशा प्रकारे नियोजन प्रक्रिया यशस्वी राबवण्यासाठी नियोजन प्रक्रियेमध्ये वरील दहा टप्पे.